नमस्कार, तुम्हा सर्वांचं बेलाज किचनमध्ये स्वागत. मी मनीषा. आज आपण पाहतोय मालवणी मसाला 1 किलोच्या प्रमाणात. हे मी ते तुम्हाला परफेक्ट माप दिलेलं आहे. बघू शकता, हा कुटून वगैरे असं डंगामध्ये कुटून आणलेला आहे आणि कसा बनवायचा हेही तुम्हाला मी व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवलेलं आहे. ते रेसिपी पूर्ण पहा. मालवणी मसाला जिथे व्हेज नॉनव्हेज प्रकारच्या सर्व रेसिपीज तुम्ही इथे बनवू शकता. घाटी मसाला 3 किलोच्या प्रमाणात दिलेला आहे, 5 किलोच्या प्रमाणात दिलेला आहे, 2 किलोच्या प्रमाणात दिलेला आहे. आणि हा मालवणी मसाला 1 किलोचा कसं प्रमाण घ्यायचं, मिरच्या कशा घ्यायच्या, अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तर मालवणी मावशी आहे, त्यांच्या ओळखीनं मी ह्या बनवलेला आहे, त्यांची रेसिपी आहे आणि मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर नक्की पहा मालवणची टेस्ट कशी बनवायची घरच्या घरी मालवणी मसाल्याची. आज आपण आणि ह्या वर्षी आपण बनवतोय मालवणी मसाला, तोही 1 किलोच्या प्रमाणात. तर त्यासाठी मिरची मी इथे घेतलेली आहे. तर इथे बघू शकता 4 प्रकारच्या मिरच्या तुम्हाला दिसत असतीलच. इथे आहे ही शंकेश्वरी मिरची, ही आहे पाव किलो. ही आहे इथे बेडगी मिरची, तीही आहे पाव किलो. ही बघू शकता बेडगी मिरची, ही शंकेश्वरी मिरची. मिरची कशी ओळखायची हे मी तुम्हाला सांगितलेलंच आहे, दाखवलेलं आहे घाटी मसाल्याच्या मध्ये. आणि ही आहे पांडा मिरची, ही आहे 300 ग्रॅम. आणि ही आहे 0.75 किलो लवंगी मिरची. तर मी 4 प्रकारच्या मिरच्या तुम्हाला दाखवलेल्या आहेत तिथे व्हिडिओमध्ये. तर आपल्याला 1 किलोच्या प्रमाणात करायचं आहे. थोड्याफार मिरच्या जास्त असल्या तरी चालते, कारण आपल्याला घाटे वगैरे याचे म्हणजे देठ वगैरे काढायचे असतात त्याचे मिरच्यांचे, त्यामुळे काय होतं मिरचीचं प्रमाण थोडं कमी होतं. तर ते होऊ नये यासाठी घेताना मी मिरच्या थोड्याशा जास्त घेतलेल्या आहेत मालवणी मसाल्यामध्ये, कारण याचं देठ काढल्यानंतर कमी होतात मिरची आणि सुकल्यानंतर आता ह्या पाणी जे पडलेलं असतं त्याला सुकवावे लागतात, तर यासाठी मी हे सुकवण्यासाठी थोडे जास्त घेतलेलं आहे. आणि तिखट व्हावी यासाठी लवंगी मिरची जास्त घेतलेली, नाही तर चारही मिरच्या तुम्ही समप्रमाणात घेतल्या तरी चालतात, पण मला तिखट हवी झणझणीत अशी, जरी मालवणी मसाला असला तरी तिखट हवा, तर यासाठी मी लवंगी मिरचीचा वापर जास्त करते. तुम्ही इथे चारही मिरच्या सेम प्रमाणातही घेऊ शकता. एक मसाला रेसिपी बनवून दाखवते मालवणी मसाला कसा बनवायचा. तर त्याचा 1 किलोचं मापाप्रमाणे मिरची किती घ्यायची हे तुम्हाला आता कळालंच आहे. तर त्यासाठी आपल्याला साहित्य म्हणजे जे खडे मसाले असतात ते कसे घ्यायचे, किती प्रमाणात घ्यायचे, अगदी तिखट किती घ्यायचं, कमी कसं करायचं तेही आपल्याला कळायला पाहिजे. नाहीतर मग मिरची तिखट होऊ शकते किंवा कधी कमी तिखट होऊ शकते, खारट होऊ शकते. मसाल्यांचं प्रमाण जर योग्य असेल तर आपली मिरची एकदम म्हणजे मसाला आहे तो आपला एकदम एक नंबर बनतो. तर तो कसा बनवायचा हे आता आपण पाहतोय, प्रमाण कसं घ्यायचं. तर सर्वात प्रथम आपण काय करूया, धन्यांपासून सुरुवात करूया. धने सर्वात प्रथम म्हणजे आपलं जी कोथिंबीर घालतो, कोथिंबीरचे धने बनले जातात, तर धने हे महत्त्वाचे आहेत. तर सर्वात प्रथम धने बघू शकता, इथे मी 250 ग्रॅम 1 किलोसाठी हे सगळं माप सांगते आहे. मिरची 1 किलोच्या प्रमाणात असेल तर इथे मी 250 ग्रॅम धने घेतलेले आहे. इथे आहे हिरवी वेलची, इथे मी बघू शकता ही हिरवी वेलची आहे छोटीवाली, ती आहे 15 ग्रॅम. मेथी आहे आपली जी आपण मेथी दाणा बोलतो तो घेतलेला आहे 50 ग्रॅम. शहाजिरे आहेत 20 ग्रॅम. इथे आहे मोठी वेलची, ही आहे 20 ग्रॅम. खसखस घेतलेले आहे 50 ग्रॅम. लवंग आहे 20 ग्रॅम. हे गरम असते लवंग, त्यामुळे हिला 20 ग्रॅम प्रमाणात घेतलेली आहे. इथे आहे रामपत्री आणि जावेत्री, ही दोन्हीही 20-20 ग्रॅम प्रमाणात घेतलेलं आहे. बघू शकता लाल कलर असते आणि इकडे येलोइश कलर असते. असं ही एकदम हलकी फुलकी फुलं आहेत, त्यामुळे ही अशी वळमळ एवढी 20 ग्रॅम आहे तर जास्त कशी, तर ही हलकी फुलकी आहे आणि ही बघू शकता पूर्ण भरलेली आहे, त्यामुळे ही अशी दिसते. तर ही 20 ग्रॅम आहे, दोन्हीही 20-20 ग्रॅम प्रमाणात घेतलेलं आहे. इथे आहे नागकेशर, तेही 20 ग्रॅमच आहे. इथे आहे चक्रीफूल, चक्रीफूल ही आपल्याला 20 ग्रॅम प्रमाणातच घेतलेला आहे. त्रिफला आहे 20 ग्रॅम. काळी मिरी आहे 50 ग्रॅम. काळी मिरी जेवढी जास्त घालाल तेवढी मसाला आपली जास्त तिखट होतो, त्यामुळे त्याचं प्रमाण घेताना योग्यच असावं. जास्त कमी झालं तर मिरची आपली तिखट होऊ शकते किंवा कमी तिखट होते. मिरची कशी घेताय त्याच्यावर डिपेंड असतं की काळी मिरी किती घ्यायचं, त्यामुळं जशी मिरची घ्याल त्या प्रमाणात, म्हणजे तिखट मिरची घेतली तर काळी मिरीचं प्रमाण कमी घालायचं आहे. जर मिरचीचं तिखटवाली म्हणजे लवंगी मिरचीचं प्रमाण कमी असेल तर आपल्याला काळी मिरी जास्त वापरली तरी चालतं. म्हणजे दोन्हीचं प्रमाण समतोल झालं पाहिजे तरच आपली चटणी साधली जाते, बोललं जातं, योग्य प्रमाणात बनली जातं. तर मग मिरची आपली झणझणीत होईल असं नको व्हायला, खातानाही आपल्याला ती पचली गेली पाहिजे हे नक्की. तर इथे आहे दगडफूल, तेही 20 ग्रॅम आहे. हे बघू शकता दगडफूल अगदी ते पाण्यासारखं पातळ असतं. इथे मी आपले घरचेवाले जे आपण खायला घरी वापरतो जिरे भाजी बनवताना ते वाले जिरे आहेत 50 ग्रॅम. आणि आपले इथे आहेत शहा जिरे. जिरे घातल्याने काय होतं, जिरा हा शांत प्रवृत्तीचा असतो, म्हणजे थंड प्रवृत्तीचा असतो, त्यामुळे जिऱ्याचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं, म्हणजे काळी मिरीला बॅलन्स करायसाठी जिऱ्याचं प्रमाण वापरलं जातं आणि हे मसाले योग्य प्रमाणातच घातले गेले पाहिजेत, त्यामुळे जिरे इथे मी घेतलेले आहेत 50 ग्रॅम. शाही जिरे बघू शकता हे 20 ग्रॅम आहे. शाही जिरे असतात ते कसे ओळखायचे, एकदम बारीक असतात ते, त्यांना शाही जिरे. हे बघू शकता ह्यांची साईज कशी आहे. आणि हा मोठावाला जिरा जो आपण नेहमी डेली वापरतो तो वाला. तीळ आहे 50 ग्रॅम आणि मोहरी म्हणजे राई आहे 100 ग्रॅम. इथे आपण बडीशेपचा वापर करतोय. बडीशेपमुळे काय होतं, मिरचीला आपला टेस्ट चांगला येतो, त्यामुळे बडीशेप घालायचीच. काही काही लोक नाही घालत, पण तुम्ही नक्की ट्राय करून पहा की तुम्हाला त्यामुळं आपली जी चटणी आहे ती खूप छान बनते यासाठी. तर बडीसोप इथं आपण घेतलेली आहे 50 ग्रॅम. आता या प्लेटमध्ये बघू शकता तमालपत्र आहेत, तमालपत्र, परत सुंठ आहे जी आपण आले सुकवून बनवली जाते ती सुंठ आहे, सुंठ 20 ग्रॅम घेतलेली आहे.
इथे 2 जायफळ आहेत, पण मी जायफळ 2 इथे घेतलेले असलं तरी 1 किलोसाठी एकच जायफळ वापरायचा. का मसाले मागितल्यानंतर ते लोक 2 देतात, पण 2 वापरायचे नाहीत, कारण जायफळ घातल्यानं काय ते गुंगी येते. छोट्या मुलांना झोपण्यासाठी आई काय करते, थोडंसं जायफळ किसून घालते, माहिती आहे ना, जेवणामध्ये त्याच्या म्हणजे ते गुट्टी बनवते त्याच्यामध्ये, तर ते काय करतं, झोप येण्याचं काम करतं. तर आपल्याला काय करायचं, जायफळ एकच वापरायचा. आणि हे सगळे मसाले मी साईडला का ठेवलेत, तर हे आपल्याला फोडून घ्यायचे आहेत म्हणून. इथे आपण हिंग खडा इथे बघू शकता, हे 2 हिंग खडे आहेत, हे वाले, हे 2 वाले हिंग खडे, त्याला हिंग खडा बोलला जातो. त्यामुळे काय होतं, चटणी जास्त काळ टिकते. तर इथे हे फोडून घ्यायचे आहेत आपल्याला चटणीमध्ये भाजायला. आणि हे हिंग, हे आपलं हिंग खडा, हा हिंग खडा तुम्हाला माहीतच आहे, जायफळ, सॉरी हे जायफळ आहे, हे जायफळ तुम्हाला माहीतच आहे, आपण लाडू करतानाही जायफळ घालतो. तर हे जायफळ तेही आपल्याला फोडून घ्यायचं आहे. इथे आहे सुंठ, ही बघू शकता, हिला सुंठ बोललं जातं, म्हणजे अद्रक सुकवून जी बनवली जाते ते. हे 20 ग्रॅम आहे, हे 20 ग्रॅम आहे, हे 20 ग्रॅम आहे. आणि इथे आहेत हळकुंड, हळद ज्याची बनली जाते त्याला हळकुंड बोललं जातं. तर हे हळकुंड आहे, हेही 20 ग्रॅम घेतलेलं आहे, हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. इथे आहे दालचिनी, इथे बघू शकता, ही अशी जाड आहे, तुम्हाला दिसते का बघा, ही अशी जाड अशी मस्त, ही बघू शकता, ही दालचिनी आहे. तर दालचिनी आपण किती प्रमाणात घेतली, दालचिनी ही आपली 20 ग्रॅम आहे. तर इथे सर्व पदार्थ आपण 20-20 ग्रॅमच्या ह्याच्यात घेतलेला आहे. तेजपत्ता ही 20 ग्रॅम आहे. तर हे सगळं आहे ते आपल्याला आता कसं भाजायचं, मालवणी मसाला कसं बनवला जातो हे आता आपण पाहतोय. मसाले भाजायचे आहेत आपल्याला, आणि मसाले कसे भाजायचे, मालवणी मसाला म्हटला की थोडा वेगळा आलाच, तर सगळ्यांनाच माहिती असतं मालवणी मसाला व्हेज नॉनव्हेजसाठी बनवला जातो स्पेशली. इथे जाड बुडाची मी कढई ठेवले, तुम्ही पातेलही ठेवा, पॅन ठेवा, काही ठेवा, फक्त जाड बुडाचं ठेवा. आणि आपला इथे सर्वप्रथम काय करतो आपण, धने ही मी साफ करून घेतलेले आहेत. जरी बाजारातून आणले, जरी दुकानातून जरी आणले तरी आपण बघायचं स्वच्छ केलेले आहेत का, त्याच्यामध्ये खडा वगैरे आहे का, कारण असतात, कारण तेही लोकं साफ केलं म्हणजे काय पूर्ण क्लिअर केलं असं नाही आहे. त्यामुळं आपण थोडंफार लक्ष द्यायचं. आपला मसाला वर्षाचा बनला जातो हा मसाला आणि आपण खाणार आहोत, तर त्यामुळे हे मी स्वच्छ करून म्हणजे साफ करून घेतलेले पाकडून वगैरे, त्यात कुठे खडा वगैरे मातीचा आहे का वगैरे बघून घ्यायचं आपल्याला. म्हणजे सर्वच जे काही आपण जिन्नस घेतलेले आहेत ते. आणि महत्त्वाचं म्हणजे हे इम्पॉर्टन्स आहे की हा मसाला भाजताना म्हणजे अगदी गरम करून फटाफट भाजला पाहिजे असं नाही. हा मसाला तेलात भाजत नाही आहे, आपण बघू शकता मी ते तेल वापरलेलं नाही आहे. त्यामुळं हा मसाला भाजताना अगदी गॅस मिडियम ठेवायचा आणि गडबड न करता पेशन्स ठेवून अगदी रिलॅक्स, म्हणजे कामं आपली झाल्यानंतर करायला घ्या. म्हणजे काय होतं, आपण रिलॅक्स असेल की आपलं कामही म्हणजे आपला मसालाही परफेक्ट होणार. माइंड चांगलं असेल, मन फ्रेश असेल की आपला मसाला बनवायलाही आपल्याला मजा येते. त्यामुळं इथे बघू शकता मी आता हे काय केलं, पूर्ण गॅस मीडियम ठेवलेला आहे आणि कमी याच्यावरती याला मी चांगलं भाजून घेणार आहे. धने भाजले गेले पाहिजेत, तेलात भाजत नाही आहेत त्यामुळे चांगले भाजून घ्यायचे. आणि भाजले की कसं ओळखायचे, थोडेसे लालसर होतात आणि धने भाजायला लागला की एवढा छान सुगंध येतो ना, तुम्ही नक्कीच ओळखा. आजूबाजूवाल्यांना सगळ्यांना माहिती पडणार आज मी चटणी बनवतीये का, तर मसाले भाजले जाताना जो सुगंध सुटतो ना सगळीकडे, त्याच्यावरतीच कळलं जातं की आपला मसाला बनला जातोय. ते पाहू शकता मी धने व्यवस्थित असे भाजत आणले, चांगले 5 मिनिटं घेतलं त्याला मी भाजायला. आणि भाजलं हे कसं ओळखायचं धनं, हे बघू शकता इथे लालसर तर झालेले आहेत, पण असं घेऊन हातामध्ये बघू शकता हे जे 2 फोडी होतात, हे बघा असं चुरा होतोय ना, तर समजून जायचं की आपले धने भाजले गेलेत. चुरा नाही झाला, अख्खे राहत असतील तर समजायचं भाजले गेले. गरम आहे थोडी भाजता बघताना हे बघू शकता आहे ना, तर हे भाजले गेले धने, असे भाजले गेले पाहिजे तरच मसाला कुटताना तो व्यवस्थित बारीक होतो. यासाठी काळजी घ्यायची मसाला भाजताना की व्यवस्थित पेशंट ठेवून भाजून घ्यायचं. हे भाजले गेले तर मी इथे परात घेतली मोठी, त्याच्यामध्ये काढून घेते. इथे मी मोठे जिरे आणि शाही जिरे, शहा जिरे आणि बडीसोप हे बघू शकता, बडीसोप ही वापरते, हे बघू शकता. तर हे आपल्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं चांगलं. हेही आपल्याला व्यवस्थित असं बारीक गॅसवरती चांगलं भाजून घ्यायचं. कमी वेळ लागला म्हणजे वेळ जास्त लागला तरी चालेल, पण गॅस मिडियमच ठेवायचा, गडबड करायची नाही भाजताना. हे मी आता चांगलं मस्तपैकी भाजून घेते. भाजल्यानंतर जिरे भाजल्यानंतर त्याचा सुगंध यायला लागला की समजून जा की तो भाजला आहे. कमीत कमी 5 मिनटं मिडियम गॅसवरती हे भाजून घ्यायचं चांगलं आणि हलवत राहायचं, खाली लागला गेलं नाही पाहिजे. यासाठी बुडाला म्हणजे कढई तापली की खाली करपू शकतं, तर ते करपू नये यासाठी व्यवस्थित असं हलवत राहा कंटिन्युअसली. जिरे आपले मस्त असे भाजले, तडतडायला आवाज येतोय बघू शकता. तर हे मी आता काढून घेते परातीमध्ये, हे बघू शकता मस्त. परत आपण इथे मी मोहरी, काळी मिरी, लवंग, मेथी, हिरवी वेलची आणि इथे मोठी वेलची हे मसाले आता घेतलेत आपण. हे एक वेळ आपल्याला व्यवस्थित असे भाजून घ्यायचे. मग अख्ख्या मसाल्यांचा सुगंध येईपर्यंत भाजायचा. आता तर घरभर धने आणि जिरे भाजले त्याचा सुगंध येतोच आहे. आता हेही आपल्याला व्यवस्थित असं कमी गॅसवरती मीडियम याच्यावरती ठेवून भाजून घ्यायचं. भाजल्यानंतर तडतड तडतड असा आवाज येतो, याच्यावरून समजून जायचं की हे भाजले गेलेत. वेलची आहे ती भाजली गेली की फुलली जाते, अशी फुगते, त्याचा कलर चेंज होतो, त्याच्यावरून समजून जायचं की वेलची आपली भाजली गेली आहे. ते मी आता 5 ते 7 मिनटं मीडियम गॅसवरती हलवत राहणार कंटिन्युअसली. तुम्हीही अशाच प्रकारे मालवणी मसाला बनवताय तर अशा प्रकारे भाजून घ्या.
आपले हे बघू शकता काळी मिरी, लवंग, मोठी वेलची, छोटी वेलची भाजली गेली आणि मोहरीचा कलरही चेंज झाला. आता ह्या वेळेला आपल्याला काय करायचं, तीळ घालायचं. तडतड आवाज यायला लागला ना, तीळ घालायचं. कारण तीळ मी का आत्ता का घातलं, कारण तीळ काय होतं उडायला सुरुवात होते, म्हणून काय करायचं तीळ थोडं लास्टला घालायचं आणि त्या गरम ह्याच्यामध्येच हलवून घ्यायचं तिळाला, म्हणजे ते भाजले जातं आणि उडू नये याच्यासाठी पण आपण काय करू शकतो, याच्यावरती झाकणही ठेवू शकतो. हे बघू शकता, नाहीतर हलवत राहायचं. हे बघू शकता अशा प्रकारे. तर हे मी हलवून घेते आणि 2 मिनिटं यावर झाकण ठेवते, म्हणजे तीळ काय होईल, चांगलं असं भाजलं जाईल. चेक करूयात आपण. हे बघू शकता तीळ मस्त असे भाजले गेलेत आणि उडतायत ते. तर आता काय करू आपण, हे काढून घेऊया. तिळांना जास्त वेळ भाजायला नको, कारण हे आता उडून झालेलं आहे 2 मिनिटं मी ठेवल्यामुळं. हे मी गॅस कमी केलाय आणि ह्याला काढून घेते. बघू शकता मोठी वेलची वगैरे कशी फुलली गेली, अशी मोठी झाली. तर हे मी आता इथे काढून घेते साहित्य. आता आपल्याला याच्यामध्ये काय करायचंय, त्रिफला, चक्रीफूल, नाकेश्वर, दगडफूल, जावेत्री आणि रामपत्री हे दोन्ही घालते मी सोबत. सोबतच आपल्याला काय करायचं, इथे तमालपत्र आहे, ते आपल्याला काय करायचं, तमालपत्राला असं मोडून घ्यायचं. त्याला कापूनही घेऊ शकता किंवा हाताने असं मोडूनही घेऊ शकता याच्यासोबत असं. आणि याला हलवून घेऊया. आता गॅस मीडियम ठेवायचा, मी पूर्ण स्लो केलेला, आता मी त्याला मीडियमवरती ठेवलाय. आणि हे सगळे मसाले मी आता परत एकदा हलवते. बघू शकता 5 ते 7 मिनिटं याला मी चांगलं भाजून घेणार आहे, गडबड करायची नाही. इथे मी घालते खसखस, हलवून घेऊया आपण आता हे सगळं साहित्य भाजलं गेलंय. हे बघू शकता, ते आपण काढून घेते. मस्त ह्याचा सुगंध यायला लागलाय, हे बघू शकता. भाजले गेलेत की ओळखतं लगेच. मग आता हे आपले भाजले गेलेत मस्त असे, तर काढून घेऊयात. इथे आपण सुंठ, हळद, दालचिनी आपण तशीच घालतोय, मसाल्यामध्ये ती ठेचली जाते. फक्त आपल्याला इथे काय करायचं आहे, हिंगाचा खडा एक आणि जायफळ फोडून घ्यायचंय आणि ते भाजायला टाकायचंय. हेही आपल्याला सगळं व्यवस्थित असं गरम करून घ्यायचंय, फक्त भाजून घ्यायचं, म्हणजे थोडं गरम झालं पाहिजे हलकंसं. इथे आपले दालचिनी, हळकुंड, हिंग आणि जायफळ मी भाजून घेतलं, याचा सुगंधावरती समजून जाते. तर हे आपला 1 किलोसाठीचा मालवणी मसाला भाजून झालाय. इथे बघू शकता हे 50 ग्रॅम मीठ आहे, जे खडा मसाला बोललं जातं. इथे मी 50 ग्रॅम हे मोठंवालं मीठ, असं जाडंवालं मीठ असतं ना, हे बघू शकता. हे अख्ख्या दिवसभर मी आज सुकवून घेतलं, चांगलं खळखळीत असं, हे बघू शकता असा चुरचूर आवाज येतोय. हे चांगलं सुकवून घेतलंय, 50 ग्रॅम आहे. आणि हा आपला मसाला सर्व भाजून झालाय मस्त असा, बघू शकता गरम मसाला आपला तयार झाला सर्व हा मालवणी मसाल्याचा मसाला. आता ह्याला आपल्याला थंड करायचा आहे आणि डंगावरती नेऊन मिरची आपण बघितलेलीच आहे कशी घेतलेली आहे, किती प्रमाण घेतलेलं आहे. तर हे सगळं मिश्रण आता आपल्याला काय करायचं आहे, मिक्स, हे तुम्ही मिक्सरवरतीही करू शकता बारीक, पण डंगातून आणाल तर एकदम बेस्ट आणि मस्त. तर हे आता हे तयार झाले, मी तुम्हाला बनवून आणली मिरची डंगावरती की तुम्हाला दाखवते.